आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये या उमेदवारांनी आपली सर्व ताकद पणाला लावून प्रचार केला आहे. तर उमेदवारांनी प्रचारासाठी अनेक नेत्यांनी प्रचारसभाही घेतल्या. नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मिळून आपापल्या उमेदवाराचा प्रचार करण्यात कोणतीही कमतरता सोडली नाही. याच पार्श्वभूमीवर Shindkheda Majha टीमने शिंदखेडा तालुक्यातील ग्रामीण भागातील सामान्य मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रसंगी मतदारांनी सार्वजनिक समस्यांविषयी आपली मते परखडपणे मांडली. चला तर बघूया मतदारसंघातील जनतेचे काय मत आहे.
लोकांच्या मनामध्ये श्याम सनेर हा शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार
उमेदवार आहे.
आपला जयकुमार भाऊने आमचं लोककलावंतांचा पगार वगैरे वाढवून दिला आणि आमचे 400 लोक होते ना लोककलावंताचे, त्यांचे पगार बी सप्टेंबर अखेर टाकून दिला भाऊंनी. भाऊ म्हणजे आज 3-4 पंचवार्षिक योजनेपासून सतत या शिंदखेडे मतदारसंघात काम करत आहेत. त्या लोक उत्सुक आहेत त्यांच्याविषयी. भाजपलाच जास्त मते मिळतील. त्यांनी पुन्हा लाडकी
आपल्या या वरुड गावामधून तुम्हाला काय वाटतं बरं, कोण उमेदवार पुढे राहणार?
पुढे तर भाऊच राहणार आहे या वरुडमध्ये.
चालेल.
हां.
फुल आवडत बा, पण फुलवाला आणि आम्ही जरासा गावने सुधारणा करायला पाहिजे.
हां, का फुल का बा आवडत बरं? तुम्ही आता लाडक्या बहिणी वगैरे योजना लेतो.
लाडक्या बहिणी शेते, पण गावने काय सुधारणा करत नाही ना फुलवाला भाव बी.
काय सुधारणा पाहिजे तुमले बरं, कसं व्हायला पाहिजे?
काय आहे, महादेवना मंदिर आहे, दर्जा शे,
रोड,
रोड शे. या गलीस मन मन तिथला पाणी लांग्या राहते, असं गलीस काही लांग्या लुंग्या.
सिमेंटेड रोड व्हायला पाहिजे आपल्याकडे. तुमले फुल आवडस पण तुमले विकास बी पाहिजे आणि परत त्यानंतर तुम्हाला हे सगळं गावना विकास व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा.
माझी पसंती संदीप बेडसे.
धन्यवाद.
हा जयकुमार भाऊ पहिली पसंती आहे आपली. म्हणजे गावाचा भरपूर विकास केला आहे, गोरगरिबांसाठी कामे मत होत आहेत आणि बघायला गेलं तर सर्व म्हणजे सर्वीकडे विकास होत आहे.
आपली दुसरी पसंती कोण आहे मग?
श्याम सनेर.
आम्हाला आमदारकीला जयकुमार भाऊ रावल हे उत्सुक उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहेत. कामे विकास भरपूर केलेला आहे. गोरगरिबांसाठी लढणारा, शेतमजुरीसाठी लढणारा माणूस आहे. म्हणून आमदार जयकुमार भाऊ रावल हा निश्चितपणे विजयी होणारा उमेदवार आहे.
ते आमना शिंदखेडा तालुकामा विकास व्हायले आणि आमना पहिला पसंतीना उमेदवार जयकुमार भाऊ रावल, कारण की विकास पुरुष माणूस आहे. हो, गोर गरीब काही बी दवाखाना वगैरे जर काही बी होणं ते एकच नंबर काम करतो माणूस.
बरोबर.
हां, ते मग काय असा बाकीना लोकेसना भरसे आम्ही काही लागाव नाही, पण आमना एक नंबरनं चिन्ह कमळनं फुल राहीन.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.